मालेगाव येथील मामको जनकल्याण ट्रस्ट व मालेगाव मर्चंट को-ऑपरेटिव्ह बँक यांच्या वतीने मालेगाव शहरातील व ग्रामीण भागातील इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मालेगाव येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध उद्योजक व विचारवंत श्री प्रवीणदादा गायकवाड, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राजस्थान शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी श्री गोविंद तोतला हे होते. कार्यक्रमाचे निमंत्रक अध्यक्ष श्री नंदू तात्या सोयगावकर, तसेच उपाध्यक्ष सौ डॉक्टर अलका भावसार व सचिव श्री अजयकांत मंडावेवाला हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सतीशजी कलंत्री यांनी केले. यावेळी मालेगाव मर्चंट बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र भोसले यांनी कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचा सत्कार करीत गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बघा मालेगाव तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा बळीराजा न्यूजवर.
हा, नमस्कार. फोन केला होता.
कुमारी नेहा अनिल शेलार, कुमारी अनिल सोनल अविनाश उमेश.
महाराष्ट्रात काही प्रसिद्ध नाही, पण प्रसिद्ध होता होता राहून गेलो. आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय प्रवीणदादा गायकवाड, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या शहरातील उद्योजक व्यापारी गोविंदजी तोतला, मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन गौतमजी शहा, मामको जनकल्याण ट्रस्टचे चेअरमन नंदू तात्या बच्छाव, उपाध्यक्ष अलकाताई भावसार, सेक्रेटरी अजयजी मंडावेवाला मामा, रवींद्रजी ओस्तवाल, आमचे अनेक मान्यवर संचालक समोर या ठिकाणी बसलेले आहेत. पण प्रवीण दादांसोबत या ठिकाणी आलेले उद्योजक राहुलजी पापल, अजयजी भोसले, या शहरातील अनेक नामवंत व्यापार क्षेत्रामध्ये काम करणारी आणि आपल्या व्यापार उद्योगात वेगळा ठसा उमटवणारी अनेक मान्यवर या ठिकाणी आले. मला सगळ्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करावासा वाटतो, पण वेळेच्या अभावी मी सगळ्यांबद्दल आदरभाव या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आजचा कार्यक्रम हा ज्या विद्यार्थ्यांनी गेली वर्षभर अतिशय कष्ट घेतली आणि आपलं येणारं जे मार्कशीट आहे, आपलं येणारं जे भविष्य आहे ते अधिक सुदृढ करण्याकरता व्यापक दृष्टिकोन आपल्याला मिळावा, चांगलं उत्तम दर्जाचं शिक्षण या ठिकाणी मिळावं, याकरता प्रचंड मेहनत घेऊन जे गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी या तालुक्यातून नावारूपाला आलेले आहेत त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप द्यावी, त्यांना पुढची वाटचाल करू म्हणावं, म्हणून याकरता मामको जनकल्याण ट्रस्टने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मामको जनकल्याण ट्रस्ट माले मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्याच अंतर्गत मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेला बासष्ट वर्ष होत आहे. बासष्ट वर्षाच्या प्रदीर्घ वाटचालीनंतर या बँकेचे संस्थापक आदरणीय हरलाल दादा अस्मर, अहमद शेख कच्ची, केशरीचंदजी मेहता, एकनाथजी सुपेकर, आनंदा शेठ जगताप या त्या काळातल्या तरुणांनी
आमचे वडील बी होते रे.
या शहरातल्या व्यापार उद्योग व्यवसायाला आर्थिक मदतीचा हात मिळावा. तुम्ही आज जी बँकिंग बघता, आपल्या घरी बँक येते, आपल्याला फोनवर कर्ज मिळाल्याचं फोन येतात, आपलं नाव गाव माहिती आहे का नाही कल्पना नाही, पण आपल्याला अनेक लाखाची कर्ज ती मंजूर करत असते. त्या काळात ही सोय नव्हती, म्हणून लहानातल्या लहान व्यापाऱ्याला आपले आर्थिक विवंचना भागवण्यासाठी, भाग भांडवलासाठी अनेक गोष्टींमधून जावं लागत. ही गोष्ट त्या काळातल्या सगळ्या या समाज धुरीणांनी ओळखली आणि मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना ही बासष्ट वर्षाच्या पूर्वी या ठिकाणी केली आणि या शहरातल्या व्यापार उद्योग व्यवसायाला एक नवा भरारी, एक भरभराटी देण्याचं काम मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक आत्तापर्यंत अविरतपणे करत आहे. अनेक उद्योग, व्यापार, व्यवसाय या बँकेने उभे केले. या शहरातले अनेक छोटे छोटे घटक आहेत. इथला प्लास्टिकचा उद्योग असेल, इथला मेडिकलचा व्यवसाय असेल, इथल्या सुरुवातीच्या काळामध्ये जी बिल्डर्स म्हणून उभे राहिले अशा सगळ्यांना आर्थिक मदतीचा हात मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्हने दिला.
संघटनेवर फक्त सहाशे गुन्हे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशोक चव्हाण असताना हेलिकॉप्टर फोडलेला गुन्हा शिवनेरीवरचा आहे. याच्यापेक्षा जास्त तर काय अवघड असू शकत नाही. अर्थात आम्ही त्या सगळ्यात निर्दोष सुटलो, त्याचा आज वाद नाही. दोन हजार सोळा पर्यंत संभाजी ब्रिगेड एक अतिरेकी संघटना, एक आक्रमक संघटना, एक तालिबानी संघटना म्हणून आम्हाला बदनाम करण्यात आलं होतं. आणि काल आम्ही मालेगावमध्ये जी परिषद घेतली, त्या परिषदेचं नाव होतं बिझनेस कॉन्फरन्स. मराठा समाजाच्या, बहुजन समाजाच्या, महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा उद्योग व्यवसाय असावा म्हणून एक संघटना आक्रमक असलेली संभाजी ब्रिगेड बिझनेस कॉन्फरन्स घेतली. हेच लोकांना आश्चर्य वाटत. Change is the rule of nature. निसर्गाचा नियम बदल आहे आणि it is constant, सातत्याने बदलत जाणार आहे. आज तुमचा मुलगा तुमच्या पाशी बसलेला आहे, उद्या तो शिकणार आहे, तो कदाचित परवा दिवशी कॅनडामध्ये असेल, ऑस्ट्रेलियामध्ये असेल, इंग्लंडमध्ये असेल, अनेक अनेक देशामध्ये असेल, परंतु तुम्ही तो बदल स्वीकारला पाहिजे मानसिक दृष्ट्या. आम्ही तो स्वीकारायला तयार नाही. मला दुबईचं सांगायचं होतं. दुबईला मी पहिल्यांदा गेलो, पहिल्यांदा गेलो त्यावेळेस दुबईचं एक आकर्षण होतं. मी दुबईला पंचवीस वेळा गेलो, पंचवीस वेळा आपल्या लोकांच्या बिझनेस कॉन्फरन्स दुबईमध्ये घेतल्या. दुबईमध्ये काय घेतलं माहितीये? सीइंग is believing concept मध्ये. सीइंग is believing म्हणजे पाहिल्याशिवाय लोक विश्वास ठेवत नाही. ते एक वळवंटात निर्माण, वाळवंटात, डेझर्ट वाळवंटात निर्माण झालेलं एक स्वर्ग आहे. आणि दुबईची आजची ओळख काय माहितीये? जगाची राजधानी आहे, लक्षात.
जगाची राजधानी आहे दुबई आणि तिथं व्यापार चालतो. जर दुबईमध्ये एखाद्या इंटरनॅशनल कंपनीचं ऑफिस नसेल तर त्याला मान्यता नाही, अशी परिस्थिती दुबईने निर्माण केली. दुबई हे आता अलीकडे एकोणीसशे ऐंशी नंतर उदयास आलेलं शहर आहे. ऐंशी नंतर अगदी बहात्तरला बहात्तरला ब्रिटिशांनी गल्फ कंट्री स्वतंत्र केली, सात अमेरिकी एकत्र आल्या आणि त्यातनं उदय झाला दुबईचा, अबुधाबीचा, आणि त्यातनं त्यांचा विकास झाला वाळवंटामध्ये. काही लोक म्हणतात की त्यांच्याकडे तेलाचा पैसा. अरे ज्यांच्याकडे तेलाचा पैसा आहे त्या पैशाने काय काय विकत घ्यायला लागतं माहिती त्यांना? सगळ्यात पहिल्यांदा घ्यावं लागतं प्यायचं पाणी जगण्यासाठी. त्यांना सगळं अन्न धान्य फळं सगळं विकत घ्यावं लागतं आणि ते सगळं विकत घेण्यासाठी नुसतं त्यांना तेलाचा पैसा पुरत नाही. त्यांनी त्या दुबईचा विकास केला एक वेगळ्या पद्धतीने आणि ते शक्य आहे. जर वाळवंटामध्ये एक स्वर्ग निर्माण होऊ शकतं, एक प्रेरणा आणि एक विचार मिळू शकते, तर मालेगाव शहर सुद्धा, महाराष्ट्र सुद्धा एक विकासशील हा देश होऊ शकतो, हे राज्य होऊ शकतं, हे शहर होऊ शकतं. पण हा हा विचार खरं तर मुलांमध्ये करायचा, कारण ही भविष्याची पिढी आहे. तुम्हाला शिक्षण घ्यायचंय, शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला प्रगती करायची आहे आणि प्रगती करायची आहे म्हणजे काय करायचं हे नक्की ठरवलं पाहिजे. मला अनेक गोष्टी सांगायची इच्छा आहे, मला अनेक अनुभव सांगायची इच्छा आहे, परंतु वेळेचा जी मर्यादा आहे त्यात मी तुम्हाला एवढंच सांगतो की आज आम्ही ही चळवळ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सुरू केली, तर आज परदेशामध्ये शिकायला जाणाऱ्या मुलांची संख्या वाढलेली आहे, शिकायला जाणाऱ्या मुलांची संख्या वाढलेली आहे. अगदी I T I skill level, I T आयचे स्किल लेवल. राजाभाऊ, काल तीन मुलं आमची रोमानियाला गेली वेल्डर म्हणून, वेल्डर वेल्डिंग करतात, gas gas welding, oil oil कंपन्या वगैरे तिथं लागतात ते. तर ते तीन मुलं गेल्यानंतर आज माझी साडेआठ हजार मुलं परदेशात. आमच्या रौप्य महोत्सवी अधिवेशन झालं, रौप्य महोत्सवी अधिवेशनाला शंभर देशातनं आम्ही त्या मुलांचे व्हिडिओ मागवले होते. त्यांचा अनुभव काय, त्यांचं अर्थकारण काय, ते तिथं खुशालीने राहून गावाकडे पालकांना किती पैसे पाठवतात. मागच्या अधिवेशनामध्ये दोन हजार तेवीस ला निर्मला सीतारामननी सांगितलेला आकडा माहितीये तुम्हाला? रेमिटन्स म्हणून परदेशात किती पैसे आले माहितीये तुम्हाला? परदेशात नोकरी उद्योग करणाऱ्या लोकांनी परदेशात या देशात किती पैसे पाठवले माहितीये? राजाभाऊ, ते पैसे भारत सरकारच्या बजेटपेक्षा जास्त आहे.
एकोणीसशे नव्वदला परकीय चलन नसल्यामुळे चंद्रशेखरन पंतप्रधान असताना भारताच्या आरबीआयने सोनं गहाण ठेवून परकीय चलन घेतलं होतं. नंतर मनमोहन सिंगला आपण अर्थमंत्री केलं नरसिंहराव गव्हर्नमेंटमध्ये, आणि मग तिथून पुढे आपला अर्थकारणाची चळवळ सुरू झाली. आपण जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण स्वीकारलं. आपण जागतिकीकरण स्वीकारलेलं आहे आणि जागतिकीकरण स्वीकारल्यानंतर जगाची स्पर्धा तुमची आहे, तुम्ही करा नाहीतर ते करणार आहे. नव्वद पूर्वी आपल्याला स्टोअर दाखवतात का? कदाचित मालेगावमध्ये सुद्धा असेल. कशाचे स्टोअर असायचे सांगा बरं? इम्पोर्टेड वस्तू मिळायच्या. काय म्हणायचो आपण त्यासाठी? मुंबईला जायचो. काय म्हणायचे? कस्टम ड्युटीचे स्टोअर्स. कशाला जायचो आपण तिथं? परदेशातल्या वस्तू मिळवण्यासाठी, बरोबर आहे. आज परदेशातली कुठली वस्तू तुमच्याकडे मिळत नाही मला सांगा. काही पाहिजे ते मिळतं. तुम्ही जे पाहिजे ते तुम्हाला मिळतं. याचं कारण काय आहे? आम्ही जागतिकीकरण स्वीकारल्यानंतर जगातल्या सगळ्या गोष्टीला, व्यापाराला तुमच्या तुमचा देश हा सगळ्यात जास्त लोकसंख्येचा असल्यामुळे तुमच्या देशाकडे इतर देश बाजारपेठ म्हणून बघतात. तुम्हाला बाजारपेठ म्हणून बघायचंय तर तुम्हाला उद्योजक म्हणून हा देश उभा करायचा आहे. कारण जगातला चायनाकडं एकूण अठ्ठावीस टक्के व्यापार आहे आणि चायना अमेरिकेमध्ये सदुसष्ट टक्के व्यापार चायनाचा आहे. म्हणजे चायनामध्ये तुम्ही चायनाने जर बनवलेलं प्रोडक्ट कुठे मिळत असेल तर सगळ्यात जास्त अमेरिकेमध्ये मिळतं. म्हणजे हा आयफोन जो आहे, आयफोन, हा आयफोनची आयडिया कुणाची आहे? अमेरिकेची. प्रोडक्शन कुठे आहे? चायनामध्ये. सॅमसंग कुठे आहे? चायनामध्ये. त्याच्यानंतर विवो, ओप्पो कुठं बनवले जातात? चायनामध्ये. चायनाचे एसईझेड जे आहे, या एसईझेड मध्ये सगळं प्रोडक्शन होतं. जगातल्या प्रत्येक गोष्टीचं प्रोडक्शन हे चायनामध्ये व्हायला लागले. हे मॅन्युफॅक्चरिंग हब झाला चायना, आणि म्हणून तिथल्या लोकसंख्येला रोजगार मिळाला. चायनाच्या विकासाबद्दल आपण अनेक गोष्टी बघतो, पण आपल्या सगळ्यांच्या मानसिकतेमध्ये शिक्षण ही महत्वाचीच गोष्ट आहे. दहावी बारावीच्या मुलांचं शिक्षण हे महत्वाचीच गोष्ट आहे, पण त्यांना इथं संधी आहे का? आज सांगा की आमच्या पंतप्रधानांनी दोन कोटी लोकांना नोकरी दरवर्षी लावतो म्हणले होते. दहा वर्षामध्ये वीस कोटी लोकांना नोकरी मिळायला पाहिजे होती. किती लोकांना नोकरी मिळाली? किती लोकांना? तेवीस लाख सात हजार चारशे लोकांना दहा वर्षात नोकरी लागली. हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने डिक्लेअर केलेलं. मी काय कुठल्या सरकारच्या विरोधात बोलत नाही, मी कुणावर टीका टिप्पणी करत नाही. जर वीस कोटी लोकांना नोकरी मिळायला पाहिजे दहा वर्षामध्ये, जर ते तेवीस लाख सात हजार चारशे लोकांना मिळाली असेल तर याचा अर्थ इथं नोकरीला संधी आहे. बेरोजगारी चाळीस टक्के, चाळीस टक्के, चाळीस टक्के बेरोजगारी असेल. तुमची मुलं इंजिनियर होती, तुमची मुलं डॉक्टर होती, तुमची मुलं वकील होती, तुमची मुलं सीए होती, तुमच्या मुलांना संधी काय आहे?
हा काय देशाच्या विरोधात बोलण्याचा प्रश्न नाहीये, पण लक्षात ठेवा, परदेशातनं किती पैसा येतो. तुम्हाला एक गंमत सांगतो. किती लोकांना गुजरात मधलं मधेपूर नावाचं शहर माहिती? किती लोकांना माहिती आहे? सर, सांगता का मधेपूर बद्दल मला काय माहिती?
सर, मॅक्झिमम बँक हाऊसफुल आहे.
येणार आहे.
N R I.
बँकेत सर्वात जास्त डिपॉझिट आहे सर.
तर मधेपूर नावाचं गाव अहमदाबाद आणि बडोद्याच्या जवळपास मध्ये आहे. या गावामध्ये सगळ्यात जास्त एन आर I राहतात, नॉन रेसिडेन्शियल इंडियन्स. ते परदेशातनं गावाच्या विकास कामासाठी पैसे पाठवतात. कुणी एक हजार डॉलर पाठवलं, कुणी दोन हजार डॉलर पाठवलं. त्या गावाचं जे ग्रामालय आहे किंवा सचिवालय, ग्राम सचिवालय किंवा ग्रामपंचायतचं ऑफिस, हे त्यांच्या पैशातनं बनवलेलं आहे. आणि त्यांच्या ऑफिसमध्ये अशी लोक बसवली आहेत की जगभर कुठं शिक्षण, नोकरी, उद्योगासाठी त्या गावातल्या लोकांना जायचं असेल तर ते वन पॉइंट स्टेशन आहे, जिथं तुम्ही जाऊन सांगू शकता आणि त्या परदेशात असलेल्या त्या गावातल्या माणसाला संपर्क करण्याची यंत्रणा आहे. त्या गावामध्ये स्वतःच इंग्लिश मीडियम स्कूल आहे, त्या गावामध्ये स्वतःच इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्या गावामध्ये स्वतःच वॉटर पार्क आहे स्वतःच. आणि हे सगळं एन आर आयनी पाठवलेल्या पैशामध्ये. काय चुकीचं आहे याच्यामध्ये? तुम्ही आमदार, नगरसेवक, खासदार कशासाठी जाता तुम्ही त्यांच्याकडे? विकास कामाच्या पैशासाठी. आणि तुमच्याच मुलं शिकली, तुमचीच मुलं परदेशात गेली आणि त्यांनी जर गावाप्रती कृतज्ञता म्हणून जर पैसा पाठवला तर गावाचा विकास होणार नाही. हे बघा, पैसा काय आपल्याला नाशिकच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये छापता येत नाही. त्याला काय करायला लागतं पैसा वाढवायसाठी? अहो, दुबई एकोणीसशे ऐंशी ला दुबईचा दिराम रुपयाला चार मिळत होते. किती? रुपयाला चार दिराम मिळत होते. आज एक दिराम कितीला आहे? बावीस रुपये. बावीस रुपयाला दिराम आहे. म्हणजे इकॉनॉमिक समजून घ्या. तुमचा मुलगा जर इथं काम करत असेल आणि त्याला एक लाख रुपये पगार असेल आणि त्याला जर डॉलरमध्ये तिकडे पगार असेल तर मल्टिप्लिकेशन ऑफ मनी समजून घ्या तुम्ही. पैशाचं मोल समजून घ्या, मोठा पैसा लहान पैसा समजून घ्या. डॉलरचा अर्थ काय, युरोचा अर्थ काय. आपण आता वेगवेगळ्या प्रांतामध्ये, अस्मितेमध्ये विभागलेले लोक. एकोणीसशे नव्वदला युरोपमध्ये जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण झालं. युरोपमध्ये जागतिकीकरण, उदारीकरण झाल्यानंतर त्यांनी काय केलं पहिलं माहिती तुम्हाला? सगळे लोक एकत्र आले. तुम्हाला युरोपला जायचं असेल तर एकच विजा लागतो, शांघाई विजा, बरोबर आहे? एकच युरो नावाचं चलन लागतं, आता वेगळं चलन लागत नाही. म्हणजे काय झालं, ते एक एक एकत्र आले ना, म्हणजे ते उद्योग व्यापारासाठी त्यांचं चलन एक केलं. त्यांच्या देशाच्या सीमा ज्या बंदिस्त होत्या त्या मोकळ्या केल्या.